नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर इथं मी कोथिंबीर घेतला आहे, एक पेंडी कोथिंबीर घेतला आहे. तर इथं स्वच्छ धुवून घेतला आहे याला. ताजी कोथिंबीर आहे. या कोथिंबीरपासून मी भजी बनवणार आहे, कोथिंबीर भजी. तर चला बनवूया. याला आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. तर इथं कोथिंबीर आपली छान बारीक झाली आहे. एका टोपल्यामध्ये सर्व काढायचं आहे ही कोथिंबीर चिरलेली बारीक. तर मी इथं बारीक चिरलेला कांदा पण टाकून घेणार आहे वरती. मी एक कांदा बारीक चिरला आहे आणि दोन तीन मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, ते पण टाकायचे आहेत. मी इथं अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, म्हणजे याला कप पण म्हणतात. आणि जिरा पावडर टाकायचा आहे आणि ओवा टाकायचा आहे क्रश करून. हिंग टाकायचं आहे, म्हणजे आपलं पोटाला पचन होईल छान हिंग टाकल्यामुळे. आणि खायचा सोडा टाकायचा आहे थोडासा आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी टाकून याला मिक्स करून घ्यायचं आहे. भज्याला कसं बॅटर लागते ना तसं करायचं आहे, पाणी टाकून लागेल तसं.
तर इथं छान झालं आहे पीठ आपलं कोथिंबिरीचं भज्याचं. तर इथं मी चार मिनिट भिजवून घेणार आहे, फक्त चारच मिनिट. तर इथं छान भिजलं आहे पीठ. गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी आणि त्यात मी थोडंसं तेल टाकलं आहे. तर तेल छान गरम झालं ना आपल्याला भजी तळून घ्यायचं आहे. तर इथं तेल छान गरम झालं आहे. इथं आपल्याला भजी टाकून घ्यायचं आहे. तेलातच सोडायचे आहेत भजी. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे भजी आपली आतून छान तळून निघतील. असं पलटून घ्यायचं आहे, दोन्ही साईडनं छान तळून निघतील. तर इथं आपले भजी तळत आले आहेत. तळाला पण तीन चार मिनिट लागतील. लगेच काढलं ना नाहीतर आतून कच्चे राहतात. तर इथं खूप छान तळत आले आहेत भजी. एका प्लेटात काढून घ्यायचं आहे. मी आता इथं सर्व भजी तळून घेणार आहे. इथं मी सर्व भजी तळून घेतला आहे. एका प्लेटात काढायचं आहे. तर अगदी कुरकुरीत झाले आहेत भजी. खूप छान झाले आहेत भजी. असं तुम्ही नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.